आपण बाजार सावंगी येथे असून बाजार सावंगी येथे स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीचं कामाचं उद्घाटन आज येथे करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बाजार सावंगीचे प्रथम नागरिक अ, सरपंच अप्पाराव पाटील नलावडे, त्याचबरोबर चेअरमन किशोर पाटील नलावडे, ज्ञानेश्वर पाटील नलावडे आणि आत्ताच नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य अ, विकास भाऊ कापसे आहेत, अ, माजी सरपंच वसंतराव नलावडे, स्वामीनाथ आबा तोरेवाले आहेत, अ, बंडूभाऊ शिंदे आहेत आणि इतर सर्वच या ठिकाणी उपस्थित कृष्णा घुले, अ, जाधव सर्व आणि भिकनदादा घुले. तर अ, गेल्या कित्येक वर्षांपासून पावसाळ्यामध्ये जेव्हा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला तर येथे फार अडचण व्हायची आणि त्याचे कुठेतरी या पुलाची समस्या होती मागे, तेही काम करण्यात आलं. म्हणजे एक एक करून जे काही अडचणीचे येथे प्रश्न होते ते मार्गी लागत आहेत. त्यातीलच एक प्रश्न हा संरक्षण भिंतीचा होता स्मशानभूमीच्या. तर तो कशा प्रकारे कुठल्या निधीतून आणि कशा प्रकारे त्याचं काम करण्यात आले हे आपण जाणून घेऊया अ, सरपंच अप्पाराव पाटील नलावडे यांच्याकडून.
आजच्या ह्या संरक्षण भिंतीच्या निमित्तानं आज आम्ही त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि ह्यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे त्या भिंतीची अत्यंत आवश्यकता होती. अतिवृष्टी झाली, महापूर आला, त्याच वेळेस आदरणीय आमचे माजी सरपंच असं नाना नलावडे यांनी मला सूचना केली तो एक आपत्ती व्यवस्थापनाला एक आपण प्रस्ताव द्या. तो सुद्धा आम्ही त्याच वेळेस ह्या गावाला या अतिवृष्टीमुळे गावाच्या गावठाणला धोका आणि गावात कधी पाणी जाऊ शकतं त्या अनुषंगाने मग आम्ही नंतर चर्चा केली वसनांना असन, टेलर असन या अनुषंगाने आणि तो डीपीटीसी एक ठराव झाला संरक्षण भिंतीचा म्हणून, ते आज मंजूर होऊन आज खरोखर ते काम खरोखर आज अ, सत्यात उतरलं, कार्यात उतरलं. या अनुषंगानं त्याचा आमची मशानभूमी त्याच्या बाजूला भेटून जर हे काम नसतं झालं तर भविष्यात त्या मशानभूमीला मोठा धोका होता, कारण गेल्या वर्षी त्या मशानभूमीत पूर्ण पाणी घुसलेलं होतं. या अनुषंगानं आता ही भीत जरी अ, अजून या भीतीची आवश्यकता आहे संरक्षण भिंतीची, पण ती बजेट अभावी म्हणा कशामुळे म्हणा ती मर्यादित काही वेळेस मंजूर झाली, पण तरी सुद्धा ह्या एवढ्या कामामुळे आमच्या मशानभूमीला गावठाणला खूप मोठा याच्यातून बचाव होणार आहे. आणि ह्या अनुषंगाने ग्रामपंचायत मी पाच वर्ष सरपंच होतो, या अनुषंगाने गावचं जे जे काम होईल, जे आवश्यकता आहे आणि आमच्या गावातले मला पूर्ण सहकार्यानं, इथं काही राजकारण कोणाचं आणलं नाही आणि मला पूर्ण सहकार्य केलं आणि त्या अनुषंगाने मी काम करू शकलो. आणि जी जी आवश्यकता होती मग ते कोण काम करतं, कसं करतं, कोण येतं त्याचा विचार न करता गावाचं काय भलं होतं ह्या अनुषंगाने मी पाच वर्ष काम केलं आणि त्या अनुषंगानंच हे कामाचा नमुना आहे. आणि आज त्या ॲक्च्युअली ते कामात कार्यात उतरलेलं आहे. त्या अनुषंगाने मी प्रशासनाचे अभिनंदन करतो आणि या अ, कामापासून गावाचा फायदाच होईल असं मी तुम्हाला सांगतो.
धन्यवाद. नक्कीच की गावचं काम असल्यानंतर त्यामध्ये कुठल्या पक्षाच्या वतीनं किंवा कुठल्या आमदार असतील, लोकप्रतिनिधी कोणी काम केलं याला महत्व न देता गावासाठी ते काम आहे ते सर्वांनी एकत्रित येऊन क- सहकार्य केलं. आपण जाणून घेऊया या ठिकाणी किशोर पाटील नलावडे, आपण थोडक्यात सांगा.
ही संरक्षण भिंतीची अत्यंत बाजार सावंगीला गरज होती. तिथं आमची सार्वजनिक स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीला पुराचा धोका निर्माण होत होता कंटिन्यू. या भिंतीपासून, संरक्षण भिंतीपासून गाव सुरक्षित राहील आणि स्मशानभूमीचा जो धोका होता तो टळून गेला.
अ, ज्ञानेश्वर पाटील नलवडे, आपण थोडक्यात.
नुकताच बाजार सावंगी या ठिकाणी स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीचं उद्घाटन या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून केलेलं आहे. खऱ्या अर्थानं निसर्ग हा फार लहरी बनलेला आहे. कधी पण जास्तीचा पाऊस पडून, मागच्याही वेळेस जास्तीचा पाऊस झाल्यामुळं आमच्या या स्मशानभूमीमध्ये पाणी घुसलं होतं म्हणून आणि पाणी घुसून त्या स्मशानभूमीचं नुकसान होऊ नये म्हणून त्यासाठी आम्ही सातत्यानं आमदार साहेबाकडे ग्रामपंचायतच्या वतीनं पाठलाग करत होतो आणि त्याचाच भाग म्हणून आज डी पी डी सीमधून या ठिकाणी या स्मशानभूमीला पंचेचाळीस मीटरचं संरक्षण भिंतीचं काम मंजूर झालेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये या स्मशानभूमीला त्या त्या ठिकाणी चांगल्यापैकी सुरक्षा होईल यात काही शंका नाही. निश्चितच राजकारण हे विकासासाठी असतं, म्हणूनच कोणत्याही पक्षाच्या असो सर्वांनी विकासासाठी झटलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून जे काही आपल्याला गावासाठी आणता येईल ते आणलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलू शकतो.
तर अ, आपल्यासोबत आत्ताच आपल्याला जसं सांगितलं की नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य यांच्या सौभाग्यवती आहेत अ, स अ, प्रतीक्षा विकास कापसे. तर अ, आपण सांगा की आपल्या सौभाग्यवती आता नवीनच आपण जिल्हा परिषद मेंबर झालात आणि मला वाटतं पहिल्याच अ, जे काही उद्घाटन आता कामाचं आहे ते पहिलंच असेल आपलं, तर त्याबद्दल आपण थोडक्यात सांगा.
आत्ताच या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते पंचेचाळीस मीटर भिंतीचं साठ लक्ष रुपयाचं संरक्षण भिंतीचं या ठिकाणी उद्घाटन पार पडलं. खरोखर आनंद वाटला. आणि एक मी सांगू इच्छितो की ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठपुरावा झाला. आदरणीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या माध्यमातून ही संरक्षण भिंत मंजूर झाली. आणि खरोखर स- आमदार साहेबाची एक ब्युटी की प्रचारामध्ये एखादं काम सांगताना ते विसरतील, पण लग लगेच इलेक्शन झाल्यानंतर लगेच कामाला त्या ठिकाणी सुरुवात होत असते. हीच आमदार साहेबाची ब्युटी आहे. आणि मागे बी मला वाटतं मागच्या डी पी डी सीमध्ये सुद्धा या ठिकाणी ऐंशी लाख रुपयाची सोनवणे वस्तीवर एक संरक्षण भिंत झाली. बाजार सावंगी एक मार्केटचं मोठं गाव आहे, पाच सहा हजार लोकसंख्येचं त्या ठिकाणी मोठं गाव आहे तालुक्यामधील. आणि अ, स तीन बाजूना त्या ठिकाणी अ, सावंगीच्या मोठा पुराचा धोका असतो. त्यामुळे आमदार साहेबाची एक इच्छा आहे की टप्प्याटप्प्यानं पूर्ण संरक्षण भिंत बाजार सावंगीला झालीच पाहिजे. आता जो टप्पा आहे, आता सरपंच माऊली किशोरभाऊ म्हणल्याप्रमाणे की मोठी स्मशानभूमी आहे आणि तिला खरोखर पुराचा धोका होताच, कारण की एखाद्या वेळेस एखादी अंत्यविधी झाली आणि पूर जर असला तर त्या ठिकाणी तो प्रॉब्लेम मोठा झाला असता. त्यामुळे ही संरक्षण भिंत अत्यंत महत्त्वाची होती आणि टप्प्याटप्प्यानं आमदार साहेबाच्या माध्यमातून असेच संरक्षण भिंतीचे ऐंशी ऐंशी लाख रुपयाचे टप्पे हे येणाऱ्या काळामध्ये बाजार सावंगीला होतीलच आणि जो पुराचा धोका आहे हा टप्प्याटप्प्यानं कमी होईल.
धन्यवाद. अ, माजी सरपंच वसंतराव नलवडे, अ, अण्णा मला सांगा, पंचेचाळीस मीटरची ना पंचेचाळीस मीटरचे हे संरक्षण भिंत आहे आणि अंदाजित रक्कम साठ लाख रुपये. तर साठ लाख रुपये खर्च करून ही पंचेचाळीस मीटरची संरक्षण भिंत करण्यात येते. जसं आता उद्घाटन करताना किंवा झाल्यानंतर आपण चहा घेत असताना सर्वांनी सांगितलं की काम त्याच प्रकारचं दर्जेदार व्हायला हवं, तर नक्कीच काम दर्जेदार होईल आणि त्यासाठी आपण वेळोवेळी पाठपुरावा करू. काम आपल्याकडेच आहे ना, तर एक गावकरी म्हणून आपली ते इच्छा आहे. तर अण्णा त्याबद्दल आपण काय सांगाल?
आत्ताच आपल्याकडं आज जिल्हा नियोजन मंडळामार्फत आम आता विद्यमान आमदार आपले प्रशांतजी बंब साहेब यांच्या प्रयत्नाने ज्या संरक्षण भिंतीचं काम मंजूर झालं होतं, त्याचं आज या ठिकाणी गावातील सर्व मान्यवर मंडळी, सरपंच साहेब यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. खरंच जी ज्या ठिकाणी या भिंतीचं काम घेण्यात आलं होतं ती एक जागा पूर्वीची आखर म्हणून ओळखल्या जात होती आणि एक महत्त्वाची ओपन स्पेस होती. आणि आता ती सध्याच्या परिस्थितीला इथे काही बांधकामं झाली होती, थोडी जागा मोकळी जागा शिल्लक होती आणि ती त्या जागेत म नदीला लागून असल्यामुळे तिच्यामध्ये पुराचं पाणी शिरत होतं. भविष्यात बाजूला स्मशानभूमी होती आणि चालू वर्षीच मोठ्या पुरामुळे या जागेतून पुराचं पाणी गेलं होतं. पुढे ते भिंत जर नसती झाली तर पुढे जी स्मशानभूमी ती निश्चितच वाहून गेली असती किंवा ती स्मशानभूमीसुद्धा धोक्यात होती. आणि आज जे काम झालं ते गावच्या विकासाच्या दृष्टीनं आणि ज्या काही जागा मोकळ्या आता आहे शिल्लक त्या जागेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि या काम मंजूर केल्याबद्दल आमदार साहेबाचेही धन्यवाद मानतो. त्यासाठी आपले संतोष भाऊ गायकवाड यांनी मेहनत घेतली, त्यांचेही आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आपले आज सरपंच साहेबाचा कार्यकाल संपलेला आहे, परंतु त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जी काही कामं झाली ती वास्तविक पाहता ती कामं करीत असताना त्यांनी कुठलाही पक्ष भेद केला नाही. हे काम कुठल्या पक्षाच्या नेत्यामार्फत होतं किंवा काय होतं ही अडवणूक त्यांनी केली नाही. म्हणून पाहिजे सर्वांनी एकत्र येऊन गावाचा विकास साधला पाहिजे आणि हा विकास भविष्यात एक आठवण म्हणून राहतो. जी सांगतो की आता तुम्ही यापूर्वी या गावाचे भरपूर कामं केलेले आहे, पण या सगळ्याची अपेक्षा आहे हे काम दर्जेदार व्हायला पाहिजे, तर लोकांच्या अपेक्षेला तुम्ही पात्र ठराल अशी मी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. नक्कीच आपण जसं सांगितलं, जिल्हा परिषद सदस्य नवनिर्वाचित त्यांचं नावच विकास आहे, त्यांच्या सौभाग्यवती प्रतीक्षा विकास काकडे आणि ते नक्कीच अ, आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत ते पूर्ण करतील. धन्यवाद.
पुढे प्रतीक्षा विकास.